माझ्याकडनं नमस्कार. जय मल्हार, जय भीम, जय संविधान. अठरा ऑक्टोंबरपासून आज तेरावा दिवस बेमुदत धरणे आंदोलन. सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे, अभिलाल दादा देवरे यांच्या राहत्या घरी काळी दीपावली आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी प्रशिक्षित तरुणांना अकरा महिने प्रशिक्षण देऊन या महाराष्ट्र शासनाने खोटे आश्वासन देऊन अकरा महिने प्रशिक्षण दिलं. मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती इयत्ता तिसरीचा वर्ग शिक्षक म्हणून माझं नाव आहे. तीनशे चौतीस दिवस काम करून या देशात दोनशे चाळीस दिवसाचा कामगार कायदा असून भारतीय राज्यघटनेच्या आधारावर मी सोळा दिवस अन्नत्याग उपोषण संगमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी करून या महाराष्ट्रातील हरामखोर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा यांनी या आंदोलनाची दखल घेतली नाही. करोना काळापासून आजपर्यंत एक लाख पंचवीस हजार पाचशे पेक्षा जास्त गोरगरीब सर्व धर्म समभाव तरुण पिढीचा मी अभिलाल दादा देवरे करोनापासून तर आजपर्यंत लोकांचा जीव वाचवला. आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून रक्तदान दिलं आणि माझा दहा वर्षाचा मुलगा राजेश, चौदा वर्षाची मुलगी भाग्यश्री, धर्मपत्नी कविता वयाच्या चौतीसव्या वर्षी तिचा कुंकू पुसून आई आसरताई आणि बहीण पवित्राबाई यांचा त्याग करून महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी मी सोळा दिवस अन्नत्याग केलं. माझ्यासोबत अतिशय खंबीरपणे माझी धर्मपत्नी, आई, मुलगा, बहीण, मुलगी सहपरिवार माझ्याजवळ थांबले आणि तरी शासन माझ्याकडे दुर्लक्ष करतो म्हणून मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आज आयुष्यात पहिल्यांदा माझ्या परिवाराने काळी दीपावली आंदोलन केलं, हे सुद्धा माझ्या अडीच कोटी धनगरांच्या मुलांच्या भविष्यासाठी आणि एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थींच्या भविष्यासाठी. कारण अडीच कोटी मुला धनगरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि एक लाख पंच्याहत्तर हजार तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे आयुष्यभर काळी दीपावली करायला तयार आहेत. आयुष्यभर माझ्या परिवाराचा त्याग करायला तयार आहे. परिवाराचा त्याग करून जरी शासन जरी या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय न्याय देत असेल तर मी अमर व्हायला सुद्धा तयार आहे, माझा परिवार सुद्धा अमर व्हायला तयार आहे. आणि या गोष्टीची दखल जर शासनाने घेतली नाही तर येणारा काळ त्यांच्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, लोकसभा, विधानसभा यावेळेस सडोके पडो. ज्या प्रकारे इंग्रजांनी आपल्या देशावर दीडशे वर्षे राज्य केलं आणि त्यांना माझ्या महापुरुषांनी सडेको पडो केलं आणि त्यांना आपला भारत देश सोडून जावा लागला, तसा या देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार या सर्वांना त्यांचा राजकारणापासून सडोके पडो करून अभिलाल दादा देवरे करून टाकतील, हा माझा ठाम विश्वास आहे. कारण माझ्या एका हातात संविधान आणि एका हातात भगवद्गीता आहे आणि श्रीमद भगवद्गीता मी अमृत पिलेला तरुण. कारण आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे रमाई माता होत्या. दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस त्यांनी अखंड संविधानासाठी रक्ताचं पाणी केलं. असे बाबासाहेब होते की ज्यांना उमरटाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागत होतं. अशी परिस्थिती असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला न्याय दिला. मी झोपड्यामध्ये असतो, पत्थरच्या घरात मध्ये राहतो आणि बेघर असताना माझा परिवार माझ्या पाठीशी भक्कमपणे आहे. कविता रमाई मातासारखी माझ्या खांद्याला खांदा लावून सोबत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. जिजामाता सारखं माझी आई आशाताई माझ्या पाठीशी आहे, माझ्या सोबत आहे. म्हणून मी कोणाच्या भिकेला बळी जाणार नाही, हा मला ठाम विश्वास आहे. या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय दिला तर माझा परिवार अमर होईल. अरे, पूरमध्ये वाहून काही लोकांचं जीवन उद्ध्वस्त झालं, काही लोकांनी आत्महत्या केल्या, काही लोकांनी देशाचं रक्षण करण्यासाठी बलिदान दिलं. अभिलाल दादा देवरे सुद्धा सोळा दिवस अन्नत्याग करून त्यानंतर तीन दिवस आनंदखेडा, एकोणावीस आणि प्लस आज तेरा दिवस धरणे आंदोलन, काळी दीपावली, एकूण बत्तीस दिवस मी सुद्धा आणि माझा परिवार कविताताई, अभिलाल दादा देवरे, राजेश, भाग्यश्री, आसरताई, पवित्राबाई, आमच्या परिवाराने सुद्धा बलिदान दिलं. हे कोणापेक्षा कमी नाही.
म्हणून आमचा एकच ठाम विश्वास आहे की जोपर्यंत या तरुण पिढीला त्यांचं भविष्य उज्ज्वल होत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न एचे तसेच आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन, अनुच्छेद तेवीस, पंचवीस ह्या कायद्यानुसार धनगरांच्या मुलांना आणि महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव, आदिवासी, हिंदू, मुस्लिम, शीख, साई सर्वच आम्ही भाई भाई सर्वांच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे भारतीय राज्यघटनेचा आधार घेऊन तत्वाने लढाई लढत आहे आणि शंभर टक्का न्याय मिळेलच. जर यश प्राप्त नाही झालं तर मी कोर्टात जाऊ आणि जगाला दाखवून देऊ की अभिलाल दादा देवरे हे बलिदान देणारे नेतृत्व आहेत, आरोग्य सेवक आहेत. त्यांचा परिवार रमाई मातासारखा, जिजामातासारखा, अहिल्यादेवी सारखा त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे आहेत आणि शंभर टक्का यश मिळेल. ही लढाई अखंड चालू राहील हा विश्वास देतो आणि शंभर टक्का जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभिलाल दादा देवरे माघार घेणार नाही. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय मल्हार, जय महाराष्ट्र.